Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. भारताचे थोर शास्त्रज्ञ, गोव्याचे सुपुत्र डॉक्टर रघुनाथ माशेलकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. भोसले नॉलेज सिटीत ते 1000 विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. आईच्या आठवणींनी यावेळी डॉक्टर रघुनाथ माशेलकर भावूक झालेले पाहायला मिळाले.
मी अगदी लहान होतो, म्हणजे 6 वर्षाचा होतो तेव्हा माझे वडील गेले आणि माझी आई शाळेत कधी गेली नव्हती. तिला नुसतं थोडंसं लिहिता यायचं, थोडंसं वाचता यायचं. अशा परिस्थितीत आम्ही मुंबईला आलो. अत्यंत गरिबीचे दिवस होते. मला आठवतं की 2 वेळा जेवायची भ्रांत होती. काही दिवस मी उपाशी झोपलेलो आहे. अनवाणी, मला वाटतं मी काहीतरी 12 वर्षापर्यंत अनवाणी चाललो. महानगरपालिकेच्या दिव्याखाली अभ्यास केला. मी जे आहे आज ते आईमुळे आहे, कारण तिने मला जन्म दिला हे खरं आहे. पण तिने जी मला मूल्य दिली
ठीक आहे ना?
ती माझ्या मते फार महत्त्वाची आहेत माझ्यासाठी. मला आठवतं ती काही शिकलेली स्त्री नव्हती, पण आता उदाहरणार्थ गणितात मला नेहमी 100 मिळायचे, कधी कधी 97 मिळायचे. मी आपला आनंदी असायचो. ती म्हणायची, बस मला दाखव बघू तुझा पेपर. मी 97कडे बघत असे आणि ती 3 मार्क कुठे गेले तिकडे बघत असे, कुठे गेले मला सांग. तर त्यामुळे तिने एक उच्च दर्जा आपण कसा नेहमी ठेवला पाहिजे आयुष्यामध्ये, महत्वाकांक्षा कशी मोठी ठेवली पाहिजे हे दाखवलं. मला एक आठवतं की आमची गरिबी एवढी होती की तिला रोज काही ना काही, इथे शिवणकाम मिळेल, इथे काही दुसरं काम मिळेल वगैरे. आपण जसं म्हणालात, तिने ते तागे कितीतरी, फार कष्टाचे दिवस होते आणि रोज नवीन नोकरी, रोज काहीतरी ह्याच्या शोधात असायची. तर एकदा ती काँग्रेस हाऊसला गेली होती, प्रार्थना समाजजवळ, रांगेत उभी राहिली आणि तिची पाळी आल्यानंतर तिला विचारलं की तू तिसरी पास आहेस का, कारण ते मिनिमम स्टँडर्ड होतं त्यावेळेला नोकरीला. तिला खोटं बोलता आलं असतं, कारण तिसरीला सर्टिफिकेट कुठे आहे. आयुष्यात कधी खोटी बोललेली नाही. ती म्हणाली, नाही, मी तिसरी पास नाही आहे.
आणि तिला ती नोकरी मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर ती परत जाताना स्वतःला म्हणाली की हा माझा अपमान का झाला, कारण मी शिकलेली नाही, मला तर आता काही करता येत नाही, पण मी माझ्या मुलाला एवढं शिकवणार आहे जे सर्वात मोठं आहे. काय ते मला माहिती नाही, पण सर्वात मोठं. मग मी BKMN झालो UDCTमधनं आणि नोकरी करायला मला हिंदुस्थान लिव्हरमध्ये हे पण मिळाली होती. नाही म्हणायला लागली, मी शोधून काढलंय की PhD म्हणून काहीतरी आहे, ते तू करायला पाहिजेस. मग मी PhD केली प्रोफेसर शर्माबरोबर. ते झाल्यावर म्हटलं आता संपलं बरं का. ती म्हणाली नाही, मी काहीतरी पोस्ट डॉक्टरल रिसर्च असं काहीतरी आहे हे शोधून काढलंय, कमाल. आणि हा जो तिने ध्यास घेतला की तू पुढे शिकत जा, शिकत जा, शिकत जा, कारण माझा अपमान झालाय, हे ती कधी विसरली नाही. आणि त्याच्यानंतर आपण म्हणालात सागर, ऑनररी डॉक्टरेट देतात, डिलीट देतात, डॉक्टर ऑफ सायन्स ऑनररी वगैरे. तर मला सर्व जगातनं मिळालेले आहेत, वेगवेगळ्या देशातनं, लंडनमधनं मिळाले आहे, अमेरिकेतनं मिळाले आहे, साऊथ आफ्रिकामधनं मिळाले आहे. आणि आता आपण म्हणालात त्याप्रमाणे 49 झालेले आहेत. पण जेव्हा 25 होत्या त्यावेळी मला आठवतं, मी तिच्याकडे गेलो आणि म्हटलं की मला 25वी ऑनररी डॉक्टरेट म्हणाली आहे. आणि तेव्हा ती म्हणाली आता माझं समाधान झालं, आता मी जाऊ शकते. आणि कर्मधर्म संयोग म्हणजे 3 महिन्यात त्या गेल्या. तर हा जो माझ्यावर आईचा प्रभाव आहे हा कळलं की नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की काही वेळा जसं मी म्हटलं, भावे सरांनी मला त्यावेळी जे शाळेत शिकवलं त्याचा मला मी डायरेक्टर जनरल CSIR झालो, त्याच्यानंतर सुद्धा पुढे गेलो, कळलं की नाही. ग्लोबल रिसर्च अलायन्स अशा CSIR सारख्या संस्था, कळलं का, CSIR Australia, CSIR South Africa, Fraunhofer Gesellschaft Germany, VTT Finland, VTI Denmark, TNO Netherlands, अशा जगातल्या सर्व संस्थांचा मी अध्यक्ष होतो. सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा परिणाम, एकत्र हे आणणं ही जी कला आहे, हा जो संदेश आहे तो मला त्यांच्याकडनं मिळाला होता. तसंच आईचं सुद्धा, आईच्या दोन गोष्टी मी सांगतो त्याबद्दल, कारण बऱ्याच वेळा असं असतं, मी नेहमी म्हणतो आज माझी आई नाही आहे पण ती सर्व आहे, सगळीकडे आहे. My mother is no more but she is everywhere. ह्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. उदाहरणार्थ काय झालं, दोनच उदाहरणं देतो.
काय झालं की मी डायरेक्टर जनरल CSIRचा होतो आणि दिल्लीहून माझं काम चालायचं. पण माझी रिसर्च, संशोधन हे सतत चालू असायचं आणि माझ्या प्रयोगशाळा पुण्यात होत्या, नॅशनल केमिकल लॅबॉरेटरीमध्ये. तर दर विकेंडला मी यायचो, शुक्रवारी यायचो आणि शनिवारी प्रयोगशाळेत काम आणि रविवारी परत जायचो. आणि मला एक सवय आहे, काय झालं तरी माझ्या खिशात नेहमी पैसे असतात, जसे आता इथे आहेत, कळलं ना, जे असतील ते मी तिला देत असेल. असं जवळजवळ 11 वर्ष चालणार. आम्ही कधी तिला विचारलं नाही की तू त्या पैशांचं काय केलंस. त्या गेल्या 17 नोव्हेंबर 2006. आणि मग माझी मुलगी श्रुती तिच्या साड्या वगैरे सगळे लावत होती, तर तिने पाहिलं की ते सगळे पैसे तिने तिकडे ठेवले होते, एकही रुपया खर्च केला नव्हता. आणि त्यामध्ये एक चिठ्ठी ठेवली होती, त्याचं एक्झॅक्ट वर्डिंग मला आठवत नाही, पण असं तिने लिहिलं होतं की आपलं मूळ विसरू नकोस, आपण गरीब, ज्या गरीब परिस्थितीमध्ये, तर जे कोणी विज्ञानाचा वापर गरिबांसाठी करतील अशांसाठी या पैशाचा तू काहीतरी उपयोग कर. ही तिने शेवटची इच्छा तशी म्हणून ती ठेवली होती. आणि त्याच्यानंतर मला एक मोठं प्राईज मिळालं होतं, आपल्याला कल्पना येते, ह्याच्यामध्येच गोव्यामध्येच तो कार्यक्रम झाला होता. ते सगळे पैसे एकत्र करून मी अंजनी माशेलकर फाउंडेशन असं केलं आणि तिच्या नावाने एक हे सुरू केलं. तर त्याच्यामध्ये असं असतं की आपण जेव्हा तंत्रज्ञान पाहतो त्या तंत्रज्ञानाचा वापर हा श्रीमंत लोकांसाठी केला जातो, कारण ते महाग असतं आणि म्हणून श्रीमंत लोक. पण अशा टेक्नॉलॉजीचा वापर गरिबांसाठी करणं हे फार महत्त्वाचं असतं. Making high technology work for the rich very easy, making low technology work for the poor very easy, making high technology work for the poor very difficult. तर म्हणून अशा प्रकारचे आम्ही प्राइजेस सुरू केले आणि त्यामुळे आतापर्यंत 12 वर्ष हे चाललेलं आहे. आणि त्यातलं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या मुलांनी चमत्कार केलेत. इनोव्हेशन, इनोव्हेशन, इनोव्हेशन म्हणता आपण त्याच्यामध्ये. आता त्यातले 2 चमत्कार मी तुम्हाला दाखवतो आणि ते माझ्या खिशात आहेत. हो, आपल्याला समजा ECG काढायचा असेल, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, तर आपण काय करतो? हॉस्पिटलमध्ये जातो, झोपतो, मग आपल्याला 12 लीड असतात, नर्स येते, तो ECG काढते, त्याचा प्रिंटआउट येतो, तुम्हाला दाखवतात आणि महागडा पण असतो. हा जो आहे हा ECG आहे, पोर्टेबल ECG, जो तुम्ही खिशात ठेवू शकता, जसा मी आता खिशातनं काढला. कळलं का? हा कसा वापरायचा? हे बघा, इथे हे 2 सेन्सर आहेत, त्या 2 सेन्सरवर तुमचे अंगठे ठेवा 15 सेकंद. हे तुमचं हृदय आहे, हा एक सेन्सर इकडे आहे. 15 second, 15 second, 15 second, 15 second, 15 second, 15 second. आणि जर तुम्ही एक ॲप डाउनलोड केलेलं असलं, संकेत, तर तो ECG तुमच्यापर्यंत स्ट्रेट जातो. कळलं का? याचा अर्थ काय? समजा सावंतवाडीमध्ये एखाद्या वृद्ध स्त्रीला रात्री दुखायला लागलं छातीत आणि हॉस्पिटल फार दूर आहे, मग तिला मोटरसायकलवर जीपवर घालून तिथपर्यंत जायचं वगैरे, त्याची काही आवश्यकता नाही. हे मी जे दाखवलं जर तिने केलं तर जगात कुठल्याही तज्ज्ञाकडे तिचा ECG जाऊ शकतो. किती पैसे पडत असतील त्याला? 5 रुपये, 5 रुपये पर ECG. हे आता ज्याला संकेत आपण म्हणतो, हे 14 देशात गेलेलं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये आहे, युरोपमध्ये आहे, अमेरिकेत आहे. आणि याचे स्कॅन्स किती झालेत माहिती आहे का? 35 लाख स्कॅन झालेले आहेत त्याचे. आणि हे एका तरुण मुलाने केलेलं आहे, राहुल रस्तोगी म्हणून. तर आपली ही जी मुलं आहेत, जेव्हा आपण इनोव्हेशन म्हणतात, तर गरिबांसाठी सर्वात मोठं तंत्रज्ञान आपण कसं वापरू शकतो आणि याचा केवढा फरक पडतो बघा. लांब लांब गावांमध्ये जी मंडळी असते त्यांच्यासाठी हा केवढा फरक पडतो. आता दुसरं हे दाखवतो तुम्हाला, ह्याची किंमत किती असेल? 4000 रुपये. कळलं का? पण हे 4000 रुपये एकदाच खर्च करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला कधीही ते पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. तुमच्यापैकी कोणाला घ्यायचं असेल तर ह्याच्यावर जा, आपल्या गुगलवर जा आणि संकेत लिहा की तुम्हाला ते ॲमेझॉन हे करतील. मला तर 4,000 का 4,500 रुपये किंमत आहे त्याच्या. हे गरिबांसाठी त्या तंत्रज्ञानाचा वापर केलेला. हा माझ्या आईचा संदेश होता, हे पैसे घे आणि त्याचा गरिबांसाठी वापर कर. आता दुसरं दाखवतो, ही एखादी माळ आहे असं वाटतं, याला सेव्ह मॉम म्हणतात. सेव्ह मॉम म्हणजे आईला वाचवणं.
सेंथिल नावाचा एक मुलगा होता. तर त्याने पाहिलं की त्याची बहीण होती, ती गावात होती आणि तिला अनेक बसेस चेंज करून ह्याच्यामध्ये शहरात जायला लागायचं महिन्याच्या टेस्ट करण्यासाठी, तिच्या गरोदर असताना नेहमी. तर त्याने विचार केला की तिला का तिकडे जायला पाहिजे. त्याने मोठी नोकरी होती त्याच्या ह्याच्यामध्ये, गुगलमध्ये तो काम करत होता, गुगलमधलं. आणि तो म्हणाला तिला नाही, जागच्या जागी तिचं मॉनिटरिंग व्हायला पाहिजे. तर हे याला IoT sensor based system म्हणतात. ही नुसती तुम्ही हातात घालायची की तुमचे 7 पॅरामीटर त्याच्यामधनं तुम्ही मेजर करू शकता आणि डिस्टंटली, म्हणजे सगळा डेटा क्लाउडमध्ये जातो बरं का, आणि रिमोट मॉनिटरिंग होतं त्याचं. दुसरं काय असतं की आपल्याकडे आपल्याला कल्पना असेल न्यूट्रिशनल हे is a मोठा चॅलेंज आहे. मला अजून आठवतं की मी माझ्या एका भाषणात काहीतरी ग्रे रिव्होल्युशन असं म्हटलं होतं, तर मी ग्रीन केलं, आम्ही ग्रे रिव्होल्युशन केलं आणि आमची तरुण मुलं IT related सर्व्हिसेसमध्ये कशी पुढे गेलेली आहेत वगैरे म्हटलं होतं. आणि त्यावेळी स्वामीनाथन मला म्हणाले की अरे तुम्ही ग्रे रिव्होल्युशन म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट म्हणता, पण ह्या अशा ज्या स्त्रिया असतात ज्यांना न्यूट्रिशन प्रॉपर मिळत नाही, कळलं का, त्यांच्या मुलांची ब्रेन डेव्हलपमेंट होत नाही. ब्रेन डेव्हलपमेंट झाली तर कसलं ग्रे रिव्होल्युशन म्हणता तुम्ही. हा भाग सुद्धा यांनी सॉल्व्ह केलेला आहे, कारण त्याच्यामध्ये मग जे न्यूट्रिशनल प्रिस्क्रिप्शन जे असतं ते कसं वापरलं जातं हे सुद्धा ह्याच्यावरनं मॉनिटर होतं. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की याच्या जवळजवळ मला वाटतं 20 ते 25 लाख असे स्कॅन झालेले आहेत. आंध्र प्रदेशमध्ये ते कंपल्सरी केलेलं आहे, प्रत्येक स्त्रीने हे वापरलं पाहिजे. आता तुम्ही कल्पना करा, म्हणजे एक तर त्याने सांगितलं की एका गावामध्ये आतापर्यंत जी हे झाली होती, मुलं जन्माला आली होती, बाळं जन्माला आली होती, त्याच्यामधलं सर्वात जास्त वजन असलेलं एक मूल हे आलं, त्याचा सत्कार केला तिकडे. हा भारत बदलू शकतो. काल माझ्या ह्याच्यामध्ये भाषणामध्ये त्या विनिता बाली म्हणाल्या की मालन्यूट्रिशन हा केवढा मोठा प्रॉब्लेम आहे आज भारतामध्ये, कळलं का? हंगर इंडेक्स बघितला तर भारत खाली आहे, ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. कळलं? स्वामीनाथन जे म्हणाले हे करू शकते. आणि हे सुद्धा गरिबांसाठी, हे जे माझ्या आईने मला सांगितलं की गरिबांसाठी त्या ज्ञानाचा विज्ञानाचा वापर कर. म्हणून सांगायचं काय की जेव्हा जिवंत होती तेव्हा तिने मला आदर्श दाखवले, 100त 100 पाहिजेत, 97 चालणार नाही. ती गेली तरी तिने मला आदर्श दाखवला की याच्यासाठी कर. आणि याचा आज संबंध जगात, म्हणजे यातल्या काही काही जी संशोधनात मला वेळ नाही आहे सगळं समजून सांगायला, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की ब्रेस्ट कॅन्सर, कळलं की नाही, नुसती एक नॉन इन्व्हेजिव्ह डिव्हाइस आहे, $1 तुम्हाला कळतं.
तुमचं हिमोग्लोबिन कळलं का? ते टोचा, रक्त काढा वगैरे काही नाही. एकाने एक कॅमेरा तयार केलेला आहे, त्या कॅमेऱ्यात तुम्ही नुसतं बघा, ते जे कंजुक्टिव्ह आहे ते रिफ्लेक्टर्स फोटोमेट्रीने त्याचं हे होतं. एक तिसरं आता ज्याला आम्ही गेल्या वर्षी अवॉर्ड दिलं, कळलं की नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला समजा खोकला आला, त्रास झाला, तर तुम्हाला कल्पना नाही कोविड आहे का न्युमोनिया आहे का TB आहे का काय आहे. स्मार्टफोन ह्याच्यात तुम्ही नुसतं खोका आणि तुम्हाला कळतं. केवढा फरक बघा. कारण तुम्हाला जर ते कळायचं असेल तर 1500 रुपये चार्ज असतो तो स्पायरोमीटरचा. स्पायरोमीटरची किंमत 1.5 लाख. 1.5 लाखाऐवजी शून्य, कारण तुम्हाला स्मार्टफोन आहे. त्याला एक साधारण 90 मिनटं लागतात टेस्ट करायला, ते काही नाही, इन्स्टंट येतं. आणि खर्च 1500 रुपये नव्हे, 1 रुपया. कळलं का? आता हे TB परत यायला लागलेलं आहे, असं काम झालं आहे.
बरोबर.
ह्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या मुलांना, की म्हणजे अशा डेव्हलपमेंट झाल्या आहेत की मी नुसतं पहा आणि तुमचं हिमोग्लोबिन कळतं, तुम्ही खोका आणि तुमचं फुफ्फुस त्याच्यामध्ये काय दोष आहे ते तुम्हाला कळतात. हे सर्व मला अभिमान वाटतो आपल्या मुलांनी भारतामध्ये राहून केलेलं आहे, सिलिकॉन व्हॅलीमध्ये जाऊन केलेलं नाही आहे. आणि म्हणून आणि आपण इथे केलं, जसं आपले पंतप्रधान म्हणतात make in India for the world, यातली काही 14 देशात, काही 26 देशात, एक तर 41 देशात गेलेला आहे. पण याचं श्रेय जसं मी भावे सरांना दिलं मगाशी, तसं माझ्या आईला देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.